आदरणीय प्राचार्य साहेब, शिक्षक आणि माझे सर्व मित्र, भारतातील आपल्या सर्वांसाठी आजचा प्रजासत्ताक दिन हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. 26 जानेवारीला अनेक वर्षांपूर्वी आपल्या देशाच्या संविधानाचा स्वीकार करण्यात आला. सर्व नागरिक शांततेने आणि निष्पक्षपणे एकत्र राहतील याची खात्री करण्यासाठी तयार केलेल्या कायद्यांचा एक सर्वसमावेशक संच. प्रजासत्ताक दिन हा आपल्या राष्ट्राच्या अद्वितीय गुणांचे स्मरण करण्याचा दिवस म्हणून काम करतो आणि तो केवळ परेड आणि ध्वज उभारण्यापुरताच नाही. तुमच्यापैकी प्रत्येकजण या बागेतील एक वेगळे फूल आहे, जो भारत आहे, जो अनेक फुलांनी भरलेल्या सुंदर बागेसारखा आहे. ही आमची वैविध्यपूर्ण भाषा, पोशाख, पाककृती आणि सुट्टी आहे. आणि ज्या खेळात आपण नियमांचे पालन करतो त्याचप्रमाणे आपले राष्ट्र प्रत्येकाशी न्याय आणि दयाळूपणे वागले जाईल याची खात्री करण्यासाठी संविधानाचे पालन करते. आपल्या देशाचे रक्षण करणाऱ्या आणि आपल्याला सुरक्षित ठेवणाऱ्या आपल्या शूर सैनिकांचाही सन्मान करूया. मित्रांना पाठिंबा देऊन, आपल्या ज्येष्ठांचा सन्मान करून आणि पर्यावरणाचे रक्षण करून आपण सर्वजण आपापल्या परीने नायक बनू शकतो. या प्रजासत्ताक दिनी आपण चांगले नागरिक बनण्याची आणि आपल्या देशाचा अभिमान बाळगण्याची शपथ घेऊया. चला वर्गात कठोर परिश्रम करूया, जत्रेत खेळूया आणि एकमेकांना दया दाखवूया.